Welcome friends, heartily welcome to our EnglishFriend YouTube channel. Marathi भाषा बोलणाऱ्या आणि इंग्रजी भाषा बोलण्याची इच्छा असणाऱ्या सर्व मित्रांचं आपल्या EnglishFriend या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. So friends, today we are going to learn about leafy vegetables. मित्रांनो, आज आपण पालेभाज्यांविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. फेन्युग्रिक. फेन्युग्रिक म्हणजे मेथी. कोरिअँडर. कोरिअँडर म्हणजे कोथिंबीर. स्पिनॅच. स्पिनॅच म्हणजे पालक. करी लीव्ज. करी लीव्ज म्हणजे कढीपत्ता. पहा, कढीपत्त्याची भाजी आपण कुठेही बनवत नाही, परंतु भाजी बनवण्यासाठी कढीपत्ता हा अतिशय उपयोगी असतो. त्यामुळे भाजी अतिशय स्वादिष्ट होते, त्याची आमटी स्वादिष्ट होते. म्हणूनच त्याला नावसुद्धा मिळताना कसं मिळालेलं आहे पहा, करी लीव्ज. करी लीव्ज म्हणजे कढीपत्ता. कॅबेज. कॅबेज म्हणजे कोबी. कॅबेज म्हणजे कोबी. अमरँथ. अमरँथ मीन्स राजगिरा. कोलोकॅसिया. कोलोकॅसिया म्हणजे आळूची भाजी. ज्या आळूच्या आपण वड्या बनवतो त्या आळूलाच म्हणतात कोलोकॅसिया. डिल लीव्ज. डिल लीव्ज म्हणजे शापू. मिंट. मिंट म्हणजे पुदिना. पहा, पुदिन्याची पानं ज्या वेळेला आपलं पोट वगैरे बिघडतं किंवा आपल्याला पित्ताचा त्रास होत असतो त्यावेळेला पोटाला गारवा मिळावा, शांत वाटावं म्हणून या पुदिन्याच्या पानांचा रस करून पिला जातो आणि या पुदिन्यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणतो मिंट. मिंट म्हणजे पुदिना. सॅफफ्लावर. सॅफफ्लावर म्हणजे करडई. White goose foot. White goose foot म्हणजे चाकवत. स्प्रिंग ऑनियन म्हणजे कांद्याची पात. पहा, ऑनियन म्हणजे कांदा माहिती आहे आपल्याला, परंतु त्याची जी पात असते ही सुद्धा कांद्याचा पालाच आहे, म्हणून त्याला स्प्रिंग ऑनियन असं म्हणतात. स्प्रिंग ऑनियन म्हणजे कांद्याची पात.
Green sorrel. Green sorrel म्हणजे आंबट चुका. So friends, today we have learn about leafy vegetables. तर मित्रांनो, आज आपण पालेभाज्यांविषयी माहिती पाहिलेली आहे. आपण पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि त्याचबरोबर याची रिव्हिजन करायची आहे, जेणेकरून आपणाला ही नावं लक्षात राहतील. आपणाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढील येणाऱ्या व्हिडिओंसाठी आणि इंग्रजी भाषेचं ज्ञान मिळवण्यासाठी, वाढवण्यासाठी आपला हा EnglishFriend YouTube channel नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. Thank you.